राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोल्हापूरच्या गडहिंग्लज MIDCमध्ये नव्यानं सुरू होणाऱ्या उद्योगांमध्ये स्थानिक युवकांना प्राधान्य द्या, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सूचना. वर्धा इथं हिंदी विद्यापीठात राष्ट्रीय युवा संसदेचं आयोजन, विद्यार्थ्यांना मिळाली संसदीय कामकाजाची माहिती. चंद्रपूर तहसील प्रशासनाची वाळू तस्करीवर धडक कारवाईची योजना, भरारी पथकांची केली नियुक्ती, तस्करी केल्या जात असलेल्या मार्गांवर खोदले खड्डे. रायगडच्या खोपोली इथं सहज सेवा फाउंडेशनच्या वतीनं सामुदायिक विवाह सोहळा संपन्न, जोडप्यांना संसार उपयोगी साहित्याची मान्यवरांच्या हस्ते भेट. रायगडच्या महाड इथं गोंडाळे परिसरात गोदामाला मोठी आग, 50 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज, कोणतीही जीवितहानी नाही. IPLच्या धर्तीवर विदर्भ क्रिकेट असोसिएशन भरवणार विदर्भ प्रो T20 cricket स्पर्धा. स्पर्धेच्या बोधचिन्हाचं नागपूर इथं करण्यात आलं अनावरण. जालन्याच्या अंबड इथल्या साईराम मल्टीस्टेट पतसंस्थेत ठेवीदारांची फसवणूक करणारे 4 आरोपी अटकेत, सुमारे 71 लाख रुपयांची केली होती फसवणूक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अजिंठा डोंगर रांगेत जंजाळा परिसरात लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सोयगाव वन विभागानं केले शर्थीचे प्रयत्न, आग आटोक्यात. आणि वर्धा जिल्ह्याच्या तरोडा नजीक कार आणि टँकरच्या धडकेत 4 जण ठार, पोलीस कर्मचाऱ्याचं कुटुंब अपघातात गमावलं.